नमस्कार, माझं नाव ऋता वाघमारे बॅप्टिस्टा. मी खोताची वाडीमध्ये राहते. आमचं घर एकशे तीस वर्षाचं जुनं घर आहे, ज्याला आम्ही नुकतं ह्याचं थोडं रेस्टोरेशन केलेलं. आधी जसं असायचं घर तसं काही वेळां का काळापूर्वी फॉल सिलिंग वगैरे घातलेलं एटीज नाईन्टीजमध्ये, ते आम्ही काढून जुने जे लाकडाचे बीम्स होते ते एक्सपोज केलं. फ्लोअर आम्ही जुना पद्धतीचा केला. जुनं फर्निचर होतं, ब्लॅकवूड फर्निचर, ज्याच्यासाठी मुंबई आंतरराष्ट्रीय पातळीवरती मशहूर होती, ते आम्ही ब्लॅकवूड फर्निचर जपून, रिस्टोर करून, पॉलिश करून आता आमच्या लिव्हिंग रूममध्ये असतं. तर इथे छोट्या छोट्या जुन्या गोष्टी पण ह शंभर वर्षापूर्वीच्या आहेत, त्यांना वेगळी वेगळी त्यांची युनिक कहाणी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही हळूहळू डॉक्युमेंट करतो आहे. हा घराचा एक जुना नकाशा आहे, ह्या प्रॉपर्टीचा नकाशा आहे, बनवलेला एकशे तीस वर्षांपूर्वी. पूर्ण सिल्कवरती, हँड रिटन इंकवरती आहे, कागद नाही वापरला आहे. हा हा घराची बाउंड्री दाखवतो. विहीर असायची जुन्या प्रत्येक घरात, आता ऑफकोर्स ती नाही आहे तशी. आणि ह्यांचे पणजोबा पीटर बॅप्टिस्टांनी तेव्हा हे विकत घेतलेली प्रॉपर्टी, जेव्हा ते मुंबईत शिफ्ट झाले वसईवरून, त्याचा प्लॅन आहे हा. हा आम्ही प्रिझर्व करून आता फ्रेम करून ठेवला आहे. गेले पाच पिढ्या ह्याच एकशे तीस वर्षा जुन्या घरात आम्ही राहतोय. माझा नवरा आता हळूहळू हे सगळं वारसा ह्यांचा जो आहे तो डॉक्युमेंट करतो आहे, ह्याचा इतिहास लिहितो आहे. फक्त त्याचा फॅमिलीचा नाही, पण अजून वेगवेगळ्या फॅमिलीजचा गिरगावातल्या आणि खोताची वाडीतल्या खूप वर्षांचा वारसा हा होपफुली अजून आम्ही कंटिन्यू करू पुढच्या पिढ्यांसाठी.